नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आम्ही कामानिमित्त निघालोय संगमनेरला. तर आज आम्ही आमच्या सोबत घेऊन चाललो आहे शिवांश बाळाला. आणि कुठं जायचं म्हटलं आणि शिवांशचं जर आवरलं तर त्याला अजिबात दम निघत नाही, हाय का नाही?
लगेच घाई होती. चला लवकर, चला लवकर, चला लवकर.
मम्मा चल ना, चला ना, चला ना, टोपी घाला आणि बुट घाला आणि निघा ना आणि चला ना, बाय.
कुठं जायचंय? बायकर मंडळींना बायकर.
हाय, स्वीट दे ना.
स्वीट दे ना, स्वीट दे.
हम्म, लई शान बाळ आहे. हम्म हम्म
दे त्याच्या बोलायला दे.
हातात नाही घ्यायचा. तर चला मंडळी, आम्ही निघालो आहे संगमनेरला जाण्यासाठी. निघायचं का मग? त्याचं किती वेळाचं चाललंय, निघा ना निघा ना. तर मंडळी आम्ही संगमनेरला जाता जाता पोखरी हवेलीमध्ये वळालो थोडा वेळ, कारण आज आम्ही एका शेतकरी जोडीला भेटायला आलेलो आहे. तर हे बघा कोण आहे शेतकरी जोडी. तुम्ही या शेतकरी जोडीला ओळखता का?
नमस्कार.
मला यांचे व्हिडिओ खूप आवडते बरं का. म्हणजे यांच्याकडे बघितल्यानंतर शेतीतले काम कसे मिळून जुळून जोडीने केले पाहिजे, म्हणजे मग त्यांचे भांडणं होत राहते, ते पण व्हिडिओ बघत आम्ही.
काय सगळं चांगलं दाखवायला लागत, थोडेफार भांडणं पण दाखवायला लागतात. आज सकाळीच आमचं भांडण झालेलं आहे बरं का, पण आम्ही मिटून घेतलंय आता.
अयो दिसाना पण तुमचं भांडण व्हायले म्हणून वाटा पण.
दाखवायचं असं असं भांडण मग.
हा का?
मग शेतकरी माणसांनी जर असं भांडणं करून रोज फुगून बसले तर वावरातले काम कोणी करायचे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे मग, बरोबर आहे.
हे बाई पाठीमागं कांद्याला पाणी चालू आहे. आम्ही अचानक आलेलो, त्यांना माहित पण नव्हतं आम्ही येणार आहे.
लागवड चालू आहे.
तर म्हटलं चला जाता जाता दोन मिनिटांची भेट घेऊन जाऊ. इकडं मस्त
लास्ट टाइम लास्ट टाइम ते आले तेव्हा त्यांना म्हणलं शेड पाहिजे जाऊ आपण बरं का, ताईन दादा आले तेव्हा. तर त्यांना आज म्हटलं आपली शेड पण पाहू आता, आपला थोडा प्लॅन चालू आहे, ते पण दाखवायचं काम चालू आहे. कारण त्यांना पण म्हटलं का आज आजकाल नाही आपले जे शेतकरी माणसं आहे त्यांना जोडधंदा पाहिजे, तर शेतीला जोडधंदा म्हणून आपण त्यांना पण म्हणतो की कुक्कुटपालन वगैरे काहीतरी करा नाही का.
नाही आमचा पण चालू आहे प्लॅनिंग आता.
कांदे किती लावले आता
कांदे एक सात एकरच्या आसपास आपण कांदे लावलेले.
गावरांना?
हो, गावरान कांदे लावले. तर आज
एकदम भारी. हा,
तर आज आपला शेवटचा प्लॉट आहे, ते लावायचं काम चालू आहे. आणि
हे काय इकडे का गावरान कांदे लागवड चालू आहे.
फुका टेकीन पण कांदाच पिकीन.
कांदाच विकली
कांदाच विकली.
कांदा उत्पादक शेतकरी ते. आता इथं पुढं
काय नियोजन आहे?
नाही
नाही ना,
सांगितलं नाही आम्ही अजून कोणाला.
सांगितलेलं नाही अजून.
भारी प्लॅन चालू आहे बरं का.
हा
भारी प्लॅन चालू आहे, जो चालू आहे तो चालू आहे, भारी प्लॅन चालू आहे.
आता आपल्याला आपला अजून म्हणजे अजून पाच सहा महिन्यांनी चालू होणार आहे. आपण तोपर्यंत दोन तीन लॉट काढून घेणार आहे कोंबड्याचे.
हा
त्यानंतर आपलं हे काम झाल्यानंतर आपण
थोडी आपल्या कारागिरी मामा त्यांची पण माहिती घ्या ना थोडी, त्यांना थोडं हे करा.
दादू त्यांना बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय कर ना काकाला, पप्पांना आपल्याला जायचंय, चल बाय कर त्यांना म्हणा बाय. ओय बाय.
काय करतोय दादू?
त्याला खाली जायचंय, मला पण म्हणतो तू पण चल
कुठं चालला?
खाली.
काय रेंजचा प्रॉब्लेम आहे का?
आणि
हा इथं जरा आपलं म्हणजे स्वप्न सरोवर,
किचन मध्ये स्वप्न रेंजला.
ते सॉरी मध्ये जरा प्रॉब्लेम येतोय.
किचन मध्ये तिकडे हॉलमध्ये चांगली रेंज होती, पण ते काय झालं नेमका व्हिडिओ काढायच्या वेळेस माझा फोन फ्लाईट मोडवरती टाकला, नाही तर व्यवस्थित चांगलं सगळं व्हिडिओ निघाल आणि ऐन टायमिंगला फोन आला म्हणजे गेलं सगळं फुटेज, त्याच्यामुळे तो फ्लाईट मोडला टाकला, ते रेंजच गायब झाली त्याची. आता रेंज आणता आणता ना की नवीन रेंजसाठी आता पुढचा व्हिडिओ अटकलाय. मंडळी व्हिडिओ पाहायला विसरू नका बरं का. आपला व्हिडिओ जो आहे ना तर तो इंस्टाग्रामवरती येणार आहे आपला Pooja Dengale या आय डीला. तर I D G आहे ती खाली मी कमेंट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणार आहे, नक्की जाऊन बघा हा व्हिडिओ तुम्हाला तिथं बघायला भेटणार आहे.
कॉमेडी व्हिडिओ बनवतोय म्हणा आम्ही.
नक्की बघा एक नंबर.
थोडासा कॉमेडी व्हिडिओ याच्यामध्ये तृप्तीच्या पप्पांनी पण काम केलेलं आहे.
यांना ओळखलं की विचार ना मंडळींना आपल्या.
हो तुम्ही आहे का युट्यूबला?
आम्ही सगळीकडे
मंडळी ओळखलं का नाही कमेंट करून सांगा बरं का.
कमेंट करा चांगल्या.
काय चाललंय दादू? काय करतोय दादू? असा एवढा शांत पहिल्यांदाच बसलाय हा? हम्म?
मी तिकडच्या लावा लागेल.
काय पाहतो? कार्टून. दादूला काय चक्कर मारला काय गाडीतून? दादू चक्कर मारला तू गाडीतून?
दादू दादू कॅमेरा पाहिला का? दादू येड्यावानी करतो. चल दे कॅमेरा, दे कॅमेरा दे, बाय कर पप्पाला.
ए बुब्बू धर.
ना- काय लागत तुला?
त्याला कॅमेरा दे
काय लागत? काय लागत? काय लागत? जाय.
ना, द्या कॅमेरा.
काय
शिवांशला फक्त कॅमेरा पाहिजे.
दे नाही.
काय लाग कशाला? हा घरी गेलो देतो ना, घरी गेलो.
धर धर धर.
काकून ते कुठे गेले?
जेव्हा
आजीचा बाप्पा करू आपण, चल
लवकर तुमची नीली कल्याण असू सुखी राहा.
तू कर बाप्पा आजीचा.
आजीचा बाप्पा कर दादू.
तू कर.
बाप्पा कर.
नाही म्हणतो त्याचा मूड गेला.
नको नको ते नको ते जाऊ दे त्याला.
चला
त्याचा मूड आहे ना खरा कॅमेरा गेलेला आहे.
हा त्याला कॅमेरा लागत. बाय.
हॅलो
दादू आजीला स्वीट दिला का?
हा बाय कर आजी, बाय कर,
कर.
हे बाय.
बाय. आजी स्वीट दे.
नाही झाला
सेकंड द्यायचंय त्याला, दीदीला सेकंड द्यायचंय. <laughs> बाय बाय कर आता, बाय कर ना, बाय म्हणा मी चाललो.
ना. ए नकट नाक, ए नकट नाक.
स्वीट दे, बाय, स्वीट दे, स्वीट दे, स्वीट दे ना.
हा बाप्पा ना कोणी.